गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 7 सप्टेंबरला आपल्या सर्वांच्याच घरी गणपती बाप्पांचं आगमन झालं होतं आणि यानंतरनं 10 दिवस गणपती बाप्पा हे आपल्यासोबत आपल्या घरी राहतात आणि अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. येत्या 17 सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी अनंत चतुर्दशी आहे. या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जाणार आहे. या 10 दिवसांमध्ये आपण गणपती बाप्पांची विधिवत सेवा, पूजा पाठ करत असतो. बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपण अर्पण करत असतो, कारण गणपती बाप्पा या 10 दिवसांमध्ये पृथ्वीवरती आलेले असतात आणि गणेश तत्व हे नेहमीपेक्षा 1000 पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. यामुळे या काळात गणपती बाप्पांची सेवा उपासना करायला खूप महत्त्व दिलं जातं. तसेच या 10 दिवसांमध्ये काही प्रभावी उपायसुद्धा करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला आजपासून अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करायचा आहे. आपल्याला गणपतीजवळची ही एक वस्तू उचलून जवळ ठेवायची आहे. ही वस्तू जवळ ठेवल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील सर्व पैशांच्या अडचणी या दूर होतील, तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा लक्ष्मी प्राप्ती धनप्राप्तीचा उपाय आहे. हा उपाय तुम्ही आजपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय कोणी करायचा आहे तर हा उपाय सर्वांनी करायचा आहे. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. तो कसा करायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच जर तुम्ही तुमच्या घरातल्या गणपती बाप्पांचं विसर्जन केलेलं असेल, बऱ्याच ठिकाणी 1.5, 3, 5, 7 दिवसांमध्ये बाप्पांचं विसर्जन केलं जातं. जर तुम्हीही विसर्जन केलं असेल तरीही सुद्धा तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तसेच ज्यांच्या घरातल्या गणपती बाप्पांचं विसर्जन हे अनंत चतुर्दशीला करणार आहेत तर त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. अर्थात सर्वांनी हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु अशा काहीतरी अडचणी येतात की आलेला पैसा हा पुन्हा घरातून निघून जातो, त्याचबरोबर आपल्या हातातून किंवा घरातून जास्त प्रमाणामध्ये खर्च होणे, म्हणजे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही, तर लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच जर तुम्ही कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर हा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर कर्जमुक्तीसाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल तर हा उपायसुद्धा तुम्ही कर्जमुक्तीसाठी करू शकता. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, तुमची कुठलीही चांगली इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. जसे की लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, स्वतःची एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी, नोकरी प्राप्तीसाठी, तुम्ही कुठलीही चांगली इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा हा उपाय करू शकता. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी 11 रुपये लागणार आहेत. एक 10 रुपयांची नोट आणि एक 1 रुपयाचं नाणं असं तुम्हाला 11 रुपये घ्यायचे आहेत. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहेत, बाप्पांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहेत आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 11 रुपये घ्यायचे आहेत, 21 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. लाल जास्वंदाचं फूल भेटलं तर ते घ्यायचं आहे किंवा तुम्ही झेंडूचं फूल घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांसमोर एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे. त्या दिव्यामध्ये एक कापराची वडी आणि एक लवंग टाकायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. जर तुमच्या घरातल्या गणपती बाप्पांचं विसर्जन केलं असेल किंवा तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा बसवत नसेल तर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये बाप्पांच्या मूर्तीसमोर लावायचा आहे किंवा फोटो असेल तरीसुद्धा चालेल. तर तिथे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. यानंतर बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत आणि ते 11 रुपये जे आहेत तर ते आपल्याला बाप्पांसमोर ठेवायचे आहेत. यानंतर ना आपल्याला तिथे एक आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसून ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि 1 वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. या सगळ्या सेवा आपल्या स्वामींच्या नित्यसेवेमध्ये दिलेल्या आहेत, तिथून तुम्ही पठण करू शकता किंवा तुम्ही गुगल केलं तरीसुद्धा चालेल. या सगळ्या सेवा तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. यानंतर ना बाप्पांना दोन्ही हात जोडून तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, घरात अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी, घरात सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि हे 11 रुपये तुम्हाला संपूर्ण दिवस तिथेच बाप्पांजवळ ठेवायचे आहे. यानंतर ना दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि त्या 11 रुपयांमधला 1 रुपयाचं नाणं हे तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे.
ते नाणं तुम्हाला कधीही खर्च करायचं नाही, तुमच्या पर्समध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. हे नाणं तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम करते. जेव्हा तुमचं नाणं तुमच्या पर्समध्ये असेल तेव्हा तुमची पर्स जी आहे ना ती कधीही खाली राहणार नाहीत. जरी तुमच्या पर्समधले संपूर्ण पैसे खर्च झाले तरीही जास्त वेळ ती रिकामी राहणार नाहीत. कुठून ना कुठून तुमच्या पर्समध्ये पैसे हे येत राहतील. लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे सगळे मोकळे होतील. तुमची लक्ष्मी कोणी बांधून ठेवलेली असेल तर ती सुद्धा मोकळी होईल. यानंतरनं जे 10 रुपये असणार आहे ते 10 रुपये तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तुमच्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतरनं हे 10 रुपये तुम्हाला बाप्पांच्या दानपेटीमध्ये तुम्हाला दान करायचे आहेत. जर पेटीमध्ये दान करणं शक्य नसेल, मंदिराच्या बाहेर एखादी गरजू व्यक्ती असेल तर तिलासुद्धा तुम्ही हे 10 रुपये दान करू शकता. किंवा तुमच्या घराजवळ गणपती बाप्पांचं मंदिर नसेल तर तुम्ही कुठल्याही देवीच्या मंदिरात किंवा एखाद्या देवाच्या मंदिरात जाऊन तिथे गरजू व्यक्तीला तुम्ही हे 10 रुपये दान म्हणून देऊ शकतात. जेव्हा तुम्ही हे 10 रुपये त्या गरजू व्यक्तीला दान करता तेव्हा त्या व्यक्तीचे कितीतरी पटीने आशीर्वाद तुम्हाला मिळत असतात आणि हे आशीर्वाद तुम्हाला वाईट अडचणींमध्ये, वाईट संकटांमध्ये कामी येत असतात. म्हणून हे 10 रुपये तुम्हाला गरजू व्यक्तीला दान करायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा नक्की करायचा आहे. तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत हा उपाय नक्की करा. या उपायाने तुमच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला गाईला शुद्ध तूप आणि गूळ जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे. जर तुम्ही गूळ आणि तूप हा गाईला खाऊ घातला तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही बाप्पांच्या कृपेने पूर्ण होईल. तुमच्या जीवनातील सर्व दुःख अडचणी ह्या 100% दूर होतील. हा एक उपाय तुम्हाला इच्छापूर्तीसाठी नक्की करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.